नमस्कार मी पंजाब डम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेरणीची तयारी करा जर जमिनीची एक फूट असेल तर तुम्ही पेणीची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदूर एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणारच आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि योगायोगानं आज मी नगरला जात असताना की मी काल लगेच याला बातमीमध्ये बघितलं की वांदोळ्याचे इथं वांदोळ्या या ठिकाणी कळसा वीज तर मुद्दा म्हणून या ठिकाणी भेट द्यायला आलं आणि पाहू शकता हे वीज अशी पडली आणि त्या कळसाचा झेंडा झेंडा याचा दुसरा देखील हिड त्याचा जे ध्वज होता याच्यावर लावले मंदिरावर जे ध्वज लावलेला होता ते देखील जळाला पाहू शकता खूप शेतकऱ्याचे फोन येईल तर पेरणी करावत का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमिनीमध्ये जर एक फूट असेल तर तुम्ही पेरलं तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस तर येणार आहे पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणारच आहे सरी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जी म्हणजे आज पंधरा जूनपासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये ना विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला राहू नका या भागावर जास्त विजा चमकत्या आणि पडतात देखील म्हणून माझी सगळ्याला विनंती विजा कडकडायला लागल्या आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणा ते सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचव असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं अचानक बदल झालं तर उद्या एक लगेच मिशय दिला धन्यवाद